केरळमधून एक अत्यंत धक्कादायक स्वरूपाची बातमी हातामध्ये येते. केरळमधल्या त्रिवेंद्रम या जिल्ह्यामध्ये, म्हणजेच आजचा तिरुअनंतपुरम या जिल्ह्यामधल्या एका छोट्याशा शहरामध्ये राहत असलेली एक 24 वर्षीय तरुणी हिनं आपल्या Boyfriend ला तणनाशकाचा वापर करून स्लो पॉयझनिंग देऊन तिनं आपल्या Boyfriend ला ठार केलं. जवळपास 11 दिवस पाण्याविना तडफडून या 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आणि केवळ पाणी न पिता पाण्यासाठी तडफडून केवळ त्याचा मृत्यू झाला नाही, तर त्याच्या संपूर्ण शरीरामधनं रक्तस्राव होऊन, गुदद्वारामधनं, पीनसमधनं रक्तस्राव होऊन अत्यंत विदारक, अत्यंत वाईट अशा अवस्थेमध्ये या मुलाचा मृत्यू झालेला घटना उघडकीस आलेली आहे. ही तरुणी आणि तो तरुण यांच्यामध्ये मैत्री होती आणि या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं आणि काही दिवस त्यांचं हे रिलेशन सुरू होतं. नंतरच्या कालावधीमध्ये या तरुणीच्या घरच्या लोकांनी तिचं लग्न एका वेल सेटल्ड अशा दुसऱ्या एका तरुणाबरोबर ठरवलं आणि तिनं फॅमिलीचा, तिच्या कुटुंबाचा निर्णय ॲक्सेप्ट करून रिलेशनमधनं, तिच्या Boyfriend तिच्या रिलेशनमधनं बाहेर पडण्याचा तिने निर्णय घेतला होता. परंतु तो मुलगा ज्याच्याबरोबर तिचं रिलेशन होतं, तो मुलगा मात्र या रिलेशनमधनं बाहेर पडायला तयार नव्हता आणि मग त्याचा पिच्छा सोडण्यासाठी या तरुणीनं एक अत्यंत भयंकर कटकारस्थान केलं. ज्यूसमधनं त्याला विष देण्याचा प्रयत्न तिनं केला. पहिला प्रयत्न जेव्हा तिनं केला तेव्हा तो प्रयत्न अयशस्वी झाला. ज्यूसची चव अत्यंत कडवट असल्याकारणानं त्या मुलानं ते ज्यूस पिला नाही, तो प्रयत्न तिचा फसला. परंतु काही दिवसानंतर तिनं परत एकदा असाच एक प्रयत्न केला आणि दुसऱ्यांदा तिचा प्रयोग यशस्वी झाला. तिनं घरी कोण नाही असं सांगून आपल्या Boyfriend ला घरी बोलावून घेतलं, त्याच्यासाठी ज्यूस तयार केला. त्या ज्यूसमध्ये आयुर्वेदिक टॉनिक आहे असं सांगून त्याच्यामध्ये पॅराक्वॅट नावाचं एक तणनाशक त्याच्यामध्ये मिसळलं, जे तणनाशक तिनं गुगलवरनं शोधलं होतं. गुगलवरती भयंकर सर्च करून, खूप सर्च करून तिनं ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळवलेली होती आणि ते तणनाशक तिनं मिळवलं आणि त्या तणनाशकाचा वापर ज्यूसमध्ये करून या तिच्या Boyfriend ला ते तणनाशक ज्यूसच्या माध्यमातून तिनं पाजलं. या तरुणाचा मृत्यू एकाएकी झाला नाही, परंतु ते ज्यूस पिल्यानंतर त्याला उलट्या झाल्या आणि उलट्या झाल्यानंतर त्याला दवाखान्यात नेलं गेलं आणि नंतर त्याला इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये दाखल करण्यात आलं, कारण त्याची अवस्था फारच बिघडून गेली. त्याला उलट्या झाल्या, तडफड त्याची प्रचंड झाली, पाणीसुद्धा त्याला प्यायची अवस्था त्याची नव्हती. त्याचबरोबर त्याच्या गुदद्वारामधनं, त्याच्या पिनसमधनं रक्तस्राव होऊ लागला आणि अत्यंत विदारक अवस्थेमध्ये, अत्यंत वाईट अवस्थेमध्ये तडफडून तडफडून या मुलग्याचा मृत्यू 11 दिवसानंतर झाला. नंतर या गोष्टीची चौकशी झाली, पोलीस केस वगैरे झाली आणि नंतर या गोष्टीची चौकशी होऊन यामध्ये त्या मुलगीचा सहभाग उघड झाला आणि मग तिच्यावरती केस चालली गेली. 2 वर्ष ही केस सुरू होती आणि गेल्या सोमवारी या केसचा निकाल लागला. केरळच्या त्या न्यायालयानं शिक्षा सुनावताना या घटनेचा उल्लेख रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणजे दुर्मिळातली दुर्मिळ केस म्हणून केला आणि या मुलगीला डेथ सेंटन्स दिलेली आहे, फाशीची शिक्षा दिलेली आहे. रेअरेस्ट रेअर म्हणजे दुर्मिळातली दुर्मिळ अशा पद्धतीची गोष्ट म्हणून या गोष्टीकडं, या केसकडं न्यायाधीश बघतायत. आपल्या देशभरामध्ये आपण आजपर्यंत बघत आलेलो आहे की अनेक मुलींवरती अत्याचार झालेले आहेत. नैना सहाणी प्रकरण असेल किंवा अन्य खूप खूप सारी प्रकरणं झालेली आहेत. त्या प्रकरणामध्ये बहुत करून महिलांवरती, मुलींवरती अत्याचार झालेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांच्या बॉयफ्रेंडनी, त्यांच्या पतींनी त्यांची हत्या केलेली आहे. अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या झालेल्या गोष्टी आतापर्यंत उघडकीस आलेल्या आहेत आणि या सगळ्या घटना माध्यमांवरती येत पण असतात, आपल्या चर्चेमध्ये पण असतात. परंतु या घटनेमध्ये मात्र भूमिका बदललेली दिसते. इथं एक मुलगी आपल्या बॉयफ्रेंडला संपवण्यासाठी अत्यंत भयंकर असं कट कारस्थान करते. त्यासाठी ती गुगलवरती सर्च करते, गुगलवरनं अशा प्रकारचं औषध ती मिळवते, पॉयझन मिळवते आणि त्याला संपवण्याचा प्रयत्न करते. ही अत्यंत भयंकर स्वरूपाची घटना आहे आणि या मुलग्याचा मृत्यू देखील एकाएकी झालेला नाही आहे, तर 11 दिवस तडपडून तडपडून या मुलग्याचा मृत्यू झालेला आहे. यावरनं अत्यंत अमानुष हेतूनं या मुलगीनं खरं तर याला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे हे दिसतं. मंडळी, ही दोन्हीही या घटनेमधली ही दोन्हीही मुलं म्हणजे ती तरुणी आणि तो तरुण दोघेही चांगलं शिक्षण घेत आलेले होते, चांगलं शिक्षण घेणारी ही मुलं होती. पाठीमागचं त्यांचं काही क्रिमिनल रेकॉर्ड नव्हतं. तरी देखील कुटुंबाच्या दबावामुळे म्हणा किंवा समाजाच्या दबावामुळे म्हणा या मुलगीनं त्या मुलग्याबरोबरचं रिलेशन संपवण्याचा प्रयत्न केला. याचं कारण तो मुलगा नाडर समाजामधला, म्हणजेच मागासवर्गीय तिथं समजली जाणारी जात म्हणजे नाडर समाजामधला ख्रिश्चन कम्युनिटीमधला होता आणि ही उच्चवर्णीय होती आणि घरच्यांना अर्थातच हे संबंध मान्य नव्हते आणि त्यामुळं तिनं त्याच्याबरोबरचं रिलेशन तोडण्याचा प्रयत्न केला.
तो मुलगा तिचा पिच्छा सोडत नव्हता. तिला चांगलं स्थळ आलेलं होतं. एक चांगला सेटल झालेला मुलगा, चांगलं अर्थार्जन करणारा मुलगा तिला स्थळ म्हणून आलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये या मुलाबरोबरचा संबंध तिनं तोडण्याचा निर्णय घेतला. परंतु तो तोडत असताना त्याला जीवनापासून संपवण्याचा प्रयत्न तिनं केला आणि त्या मुलग्याचा तडफडून मृत्यू झाला. ती अत्यंत मनाला वेदनादायी अशा प्रकारची गोष्ट आपल्याला बघायला मिळते. या गोष्टीवरून आपल्या असं लक्षात येतं की आपल्या देशामध्ये माणसाच्या जीवाला काही किंमत आहे की नाही. आज आपण बघतो, गेल्या कित्येक दिवसांमध्ये आपण पाहत आलेलो आहे, किती खून खराबा, किती हत्या, किती आत्महत्या, रिलेशन नातेसंबंधांमधनं गर्लफ्रेंडची हत्या, बॉयफ्रेंडचा गळफास घेणं असू दे, अशा कितीतरी गोष्टी बघितल्यानंतर आपलं मन विदीर्ण होतं, विषण्ण होतं. यावरती काही उपाय आहेत की नाही? समाज एक प्रकारचा दबाव जो तरुणांवरती उभा करतोय, तरुणांवरती जो दबाव टाकतोय, या दबावाला बळी पडून तरुण असं आतताईपणाचा निर्णय घेत असतात. ते स्वतः तरी गळफास घेत असतात, आत्महत्या करत असतात किंवा आपल्या पार्टनरला संपवण्याचा निर्णय घेत असतात. आणि ही खरंच एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याचा विचार जरूर झाला पाहिजे आणि समाजामध्ये एक निकोप व्यवस्था उभा करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारच्या घटना पुन्हा पुन्हा होऊ नयेत म्हणून पोलीस खातं असू दे किंवा सरकार असू दे आणि आपलं सगळं समाज आपला जो असू दे, या सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे आणि एक व्यापक विचारसरणी स्वीकारण्याची गरज आहे. कारण जात पात धर्म वंश यावरनं होणारे जे अत्याचार आहेत, होणारे जे विवाहाच्या संदर्भानं होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, त्यामधनं ऑनर किलिंग जे होत आहेत, ही आता एक नैमित्तिक गोष्ट बनलेली आहे. आज आपण इतक्या आधुनिक काळामध्ये वावरतोय, तंत्रज्ञानानं युक्त असलेल्या काळामध्ये वावरतोय आपण, तरी देखील या घटना आपण मागास असल्याचं निदर्शक नाही आहेत का? जरा विचार करा.